News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ही लोकशाही आहे. चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय म्हणून पोलीस रिपोर्ट प्रमाणे वरच्या भागातून जास्त लोक खाली येतात. अनावधानाने समाजाच्या नावाचा वापर चुकून झाला, परंतु जात पात धर्म न मानता छत्रपती शिवरायांचं धोरण, शंभूराजांचं धोरण, आद्य क्रांतिकारी उमाजी नाईकांचं धोरण आणि ह्या चौकात काय आम्ही आज नाही त्या सगळ्यांना माहिती आहे पोरांना. फक्त धचा माळ झालेला आहे. आता काल मी दिलगिरी व्यक्त केली, तुम्ही आले रात्री, अरे म्हटलं आपलं चुकून झालं असेल, आपलं काय म्हणत तसं नाही. पण आज मला कळलं की पुन्हा सगळे पोरं जमले. बरं, काही काही लोक त्याच्यामध्ये राजकारण करायचा प्रयत्न चालू केला, पण मी मेहरबान करून सांगतो, तरुणांचं रक्त हे छत्रपती शिवरायांच्या चांगल्या स्वराज्यासाठी आणि या भारताच्या स्वतंत्रतेसाठी जायला पाहिजे. आपापसामध्ये कुठला तेढ नको. मी माझ्या संपूर्ण असलेल्या रामोशी समाजाची या ठिकाणी जाहीर माफी मागतो, मला काही अडचण नाही. शेवटी मी जनतेतून पुढे आलेला माणूस, सर्वसामान्य माणसाचं हित माझी जबाबदारी आहे. त्यामुळे कुठल्याही माणसाला राजकारण मी करून देणार नाही आणि माझं आयुष्य हे जनतेच्या हितासाठी उभं राहिलेलं आहे. ज्या वेळेला दरोडा पडतो, खून होतो, मला माहिती आहे तीन वर्षापूर्वी ते साकोलीला बलात्कार करून खून झाले. ही परिस्थिती भयावह आहे. त्यामुळे कधी कधी वेगाने, कधी कधी त्वेषाने, कधी कधी त्या कुटुंबाची परिस्थिती पाहून माणसाचं मन खालीवर होतं. पण याचा अर्थ कुणाच्या बाबतीमध्ये एखादी गोष्ट, म्हणजे कुठला समाज काय घेऊन बसले, सगळ्या जाती धर्मामधले लोक जी ह्या पद्धतीने काम करतात, पण त्याच्यामध्ये काय मराठा समाजाचे लोक नाहीत का? आहेत ना. ज्याचा त्याचा वर्ण कामाचा वेगळा आहे. पण चुकून जर माझ्याकडून एखादा शब्द फसला असेल तर त्याच्याबद्दल एवढं वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही. आणि मी आपल्याबरोबर आलेलो आहोत. मला जर तुम्ही बोलवलं असतं फोन करून एखाद्याने, मी आज सगळ्या जयवंतला बोललो आमच्या शर्तला, तुम्ही जर जमणार असेल तर माझ्याकडे या, नसेल तर मी तुमच्याकडे येतो.
हा, मला सकाळी बोलले ते.
मी सकाळी बोललोय, पण काही हरकत नाही. आपण सगळी मंडळी छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आलात. काही लोक नगरच्या भागातून आले असतील, काही लांबून आले असतील. आलेल्या सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सगळी मंडळी आद्य क्रांतिकाऱ्यांना मानणारी आहेत. जर मी सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव सांगू शकतो जन्माची, मी त्यांचा मृत्यू सांगू शकतो, मी त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो, याचा अर्थ आमचं प्रेम किती आहे. आणि इथं ज्योत आल्यानंतर माझ्या हातून पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीमधून करा, कोणी काय म्हणत असेल त्यांचा विषय सोडून द्या. आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम करतो, आपल्या सगळ्यांबरोबर काम करतो. आता तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळी एवढं, मागच्या वेळेला एवढं मोठ्या टाकले प्लाझा समोर भांडण झालं.
केवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं. त्यावेळेस सुद्धा त्या प्रकरणामध्ये छाती मिळून ढाल मी केली होती. आणि या प्रकरण घडत असतात, प्रसंग येत असतात, पण कोणी या प्रकरणामध्ये वेगळा अर्थ काढू नये. तुमची अपेक्षा होती शरद दादांनी यायला पाहिजे, माफी मागितली पाहिजे, जाहीर माफी मागतो.
निवडणुकीमध्ये समाजाचं सर्वात मोठं योगदान होतं तुमच्या निवडणुकीमध्ये आणण्यामध्ये, काय काय सांगाल?
आहे आहे शंभर टक्के योगदान आहे आणि ते राहणार. हे पोरा तुम्हाला मी सांगतो, आमचा मधल्या काळामध्ये तो आमचा यलमार गेला, हे काय विशाल, एका मिनिटात त्याच्या पत्नीसाठी, त्याच्या कुटुंबासाठी आमची भूमिका असते काम करताना. आमचा भाऊ मोरे, हे बघा तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक माणूस आणि घटक हा आमचा बबलू, तो आमचा काव्य हॉटेलवाला आमचा दोन, अरे या सगळे आमचेच माणसं आहेत ना, त्यामुळे सोनबा झाला आमचा. आणि इथं आता आमचा सरपंच झालाय बुका, अरे हे पोरं कोण आहे ती सगळी? त्यामुळे ठीक आहे, जे होतंय ते होतंय, आपण सगळे मंडळी एक आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की क्रांतीवीर उमाजी नायकांचा एककोट एककोट छत्रपती शिवाजी महाराज की. क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या प्रतिमेला जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांच्याकडून जे वक्तव्य काल पत्रकार परिषदेमध्ये समाजाविषयी बाहेर पडलेलं होतं ते अनावधानाने मी बोललो आणि यापूर्वी समाजासाठी त्यांनी केलेली कामं हे आपल्या समोर त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर आमदार साहेबांनी आपल्या समोर येऊन जाहीर माफी या ठिकाणी मागितलेली आहे आणि समाजाची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. तर मी आपल्या समाजाच्या वतीनं या ठिकाणी आमदार साहेबांनी जी माफी मागितली ती आपण सगळ्यांनी मोठ्या मनाने स्वीकारावी आणि इथून पुढे पुन्हा आपण जे काही मनामध्ये किल्मिष होतं ते काढून टाकावं. आपल्या संघटनेचे दौलतनाना शितोळे साहेब यांनी सुद्धा आम्हाला अशा प्रकारचा निरोप दिला होता की जर आमदार साहेब तुमच्या समोर येऊन माफी मागत असतील तर तो प्रश्न त्याच ठिकाणी मिटवा, जास्त ताणू नका. आणि त्यांचंही म्हणणं आपण या ठिकाणी ऐकतोय. आमदार साहेब सुद्धा तालुक्याचे प्रतिनिधी असून आपल्या समाजासाठी इथपर्यंत आले, त्यांनी माफी मागितली. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी हे विसरून जावं अशी आपल्याला विनंती करतो.
एककोट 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 आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा विजय असो.